नमस्कार. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण साखळी आसने म्हणजे काय, ती साखळी आसने कशा पद्धतीने करावीत आणि या साखळी आसनांचे फायदे कोणते आहेत. साखळी आसनांचे वेगवेगळे प्रकार आहेत. सगळ्यात सोपं उदाहरण म्हणजे आपण जे सूर्यनमस्कार करतोय, सूर्यनमस्कार हे सर्वांना माहिती आहे. तर सूर्यनमस्कार हे साखळी आसनातलं सर्वात चांगलं उदाहरण आहे. साखळी आसनांमध्ये ठराविक आसनांची विशिष्ट अशी साखळी असते आणि ती साखळी म्हणजेच आपण 4 ते 5 आसनं असतील समजा, तर ती 5 आसने आपण कंटिन्यू करत जातो आणि रिव्हर्स तीच आसने आपण करत येतोय. दुसरी गोष्ट, नॉर्मल जेव्हा आपण आसने करत असतो तर नॉर्मल आसनामध्ये आपण एक आसन घेतोय आणि ते आसन सोडतोय, म्हणजे एकच आसन घेतोय, त्या स्थितीपर्यंत जातोय, त्या आसनातून आपण बाहेर येतोय. मात्र साखळी आसनामध्ये आपण काय करतोय तर एका आसनामधून दुसऱ्या आसनामध्ये, दुसऱ्या आसनामधून तिसऱ्या आसनामध्ये, या पद्धतीने साखळी किंवा विशिष्ट क्रमाने विशिष्ट फ्लोने आपण ती आसने करत जातोय आणि त्याच क्रमाने परत रिव्हर्स आपण ती आसने करत पहिलं जे आपण आसन केलं तिथपर्यंत येतोय. तर या पद्धतीने जेव्हा आपण विविध आसने एकत्रित करून ती साखळी पद्धतीने करतो तर त्या आसनांना आपण साखळी आसने म्हणतोय. साखळी आसने कोणासाठी फायदेशीर आहेत तर बऱ्याच जणांना व्यायामाची आवड असते, मात्र त्यांच्याकडे वेळ कमी असतो. नॉर्मल एखादा योगाचा क्लास असेल तर त्याच्यामध्ये समजा 1 तास 1.5 तास तुम्हाला द्यावा लागतो, तर अशा वेळी कमी वेळामध्ये 5 ते 10 मिनिटांमध्ये या पद्धतीने साखळी आसनांचे तुम्ही 4 ते 5 आवर्तने करून आपला व्यायामाची जी काय आवड आहे ती तुम्हाला जपता येते आणि आरोग्याच्या दृष्टीने ही साखळी आसने कमी वेळात आपल्याला जास्त एनर्जी जी आहे ती देण्यासाठी देखील मदत करत असतात. तर या ठिकाणी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक साखळी आसनांचं नवीन एक उदाहरण बघणार आहोत, ज्याच्यामध्ये 6 आसने आहेत आणि ती 6 आसने आपण साखळी पद्धतीने कशी करावी ते जाणून घेणार आहोत. सुरुवातीला त्याचा एक डेमो म्हणजे कंटिन्यू आपण ती करून कशी केली जातात त्याचा एक डेमो मी तुम्हाला दाखवेन. त्याच्यानंतर नवीन असताना आपण टप्प्याटप्प्याने किंवा आपण थांबून ती आसने कशी करू शकतो याचं देखील एक उदाहरण बघणार. आणि ज्यांना कंटिन्यू जेव्हा आपण 8-1 दिवसाचं त्याचं प्रॅक्टिस करतो त्याच्यानंतर ती आसने आपल्याला जेव्हा चांगल्या पद्धतीने समजतात तर समजल्यानंतर आपण ती एकसारखी विशिष्ट फ्लोमध्ये आपण कशी करावीत त्याचं देखील आपण उदाहरण बघणार आहोत. सुरुवातीला आपण जे आसने करणार आहोत त्याच्यामध्ये जी वेगवेगळे आसने आहेत, पहिले जे आसन आहे त्याच्यामध्ये त्रिकोणासन आहे. त्रिकोणासनातून आपण वीरासनामध्ये जाणार, वीरासनामधून आपण पार्श्वकोणासनामध्ये जाणार, पार्श्वकोणासनातून चौथं जे आसन करणार ते असणार आहे अश्वसंचलनावस्था. अश्वसंचलनावस्थेतून आपण जाणार अर्धचंद्रासनामध्ये आणि अर्धचंद्रासनातून अंजलीयासन, अशी 6 आसने असणार आहेत आणि अंजली आसनपासून सेम ही आसने आपण रिव्हर्स करत येणार आहोत. सुरुवातीला तुम्हाला याचं एक उदाहरण, एक डेमो मी दाखवतोय, दोन्ही बाजूने दाखवणार आहोत आणि त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने कसे करायचे आणि तिसऱ्या पायरीवरती आपण कंटिन्यू विशिष्ट फ्लोमध्ये कशी करायची हे देखील बघणार आहोत. ओके, सुरुवातीला एक आवर्तन दाखवतोय ज्याच्यामध्ये मी उजव्या पायाने घेतोय, त्यामुळे मॅटच्या डावीकडे आलेलं आहे. ही आपली मूळ स्थिती असणार आहे. इथून आपल्याला सुरुवात करतोय. एकला इथे त्रिकोणासन घेतोय, 1, 2ला विरासन, 2, 3ला पार्श्वकोणासन, 3, 4ला अश्वसंचलनावस्था, 4, 5ला अर्धचंद्रासन, 5, 6ला अंजलीयासन, 6. इथून परत रिव्हर्स जातोय, पुन्हा अर्धचंद्रासन, 7, 8ला पुन्हा अश्वसंचलन, 8, 9ला पार्श्वकोणासन, 9, 10ला विरासन, 10, 11ला त्रिकोणासन, 11, 12ला मूळ स्थिती. हे झालं उजव्या बाजूने. पुढचं आवर्तन घेतोय डाव्या पायाने, त्यामुळे मॅटच्या उजवीकडे आलोय. पुन्हा आपण सुरुवात करतोय. 1ला त्रिकोणासन, 1, 2ला विरासन, 2, 3ला पार्श्वकोणासन, 3, 4ला अश्वसंचलनावस्था, 4, 5ला अर्धचंद्रासन, 5, 6ला अंजलीयासन, 6, 7ला पुन्हा अर्धचंद्रासन, 7, 8ला अश्वसंचलन, 8, 9ला पार्श्वकोणासन, 9, 10ला विरासन, 10, 11ला त्रिकोणासन, 11, 12ला मूळ स्थिती. ओके, या पद्धतीने आपण हे विशिष्ट फ्लोमध्ये करतोय. नवीन असताना मात्र या पद्धतीने लगेच आपल्याला प्रत्येक आसन, ज्याला आपण स्थिती बदल म्हणतोय किंवा आसनांचा बदल म्हणतोय, तो समजेलच असं नाही. आणि त्यामुळे पहिले 4 ते 5 दिवस आपण आसनांच्या स्वरूपात करतोय. म्हणजे एक आसन घेतोय, त्याच्यामध्ये काही कालावधी थांबतोय, त्याच्यानंतर दुसऱ्या आसनामध्ये जातोय, त्याच्यानंतर तिसऱ्या आसनामध्ये जातोय. तर तो नवीन असताना फ्लो जो आहे तो कसा असावा त्याच्या संदर्भात एक आपण प्रॅक्टिकल घेतो. सुरुवातीला मी उजव्या पायाने दाखवतोय, आता टप्प्याटप्प्याने करतोय जेणेकरून प्रत्येक स्थितीबद्दल तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजावं. पहिलं आवर्तन उजव्या पायाने घेतोय, त्यामुळे मॅटच्या मी डावीकडे आलेलो आहे. इथे आपल्याला एकला उजवा पाय जो आहे तो बाजूला घ्यायचा आहे, उजवा पाय फिरवायचा आहे, म्हणजे जो पाय बाजूला घेतला तो फिरवणार, हात आपले खांद्याच्या दिशेत घेत सावकाश थोडंसं शरीर उजवीकडे झुकवायचं आहे आणि उजवा हात उजव्या पायाच्या समोर, डावा हात वरती घेत त्रिकोणासन स्थिती करायची. याच्यामध्ये आपण 5 काउंट थांबतोय. 5, 4, 3, 2, 1, 0. इथूनच थोडासा उजवा गुडघा बेंड करायचा आहे. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत घ्यायचे आहेत आणि नजर उजव्या हातावरती ठेवायची आहे. दुसरं आसन करतोय विरासन. हे देखील 5 काउंट थांबतोय. 5, 4, 3, 2, 1, 0. याच्यातून तिसऱ्या आसनामध्ये जातोय. उजवा हात उजव्या मांडीवरती, डावा हात कानाला लावत पार्श्वकोणासन करतोय. 5 काउंट थांबतोय. 5, 4, 3, 2, 1, 0. पुढच्या आसनामध्ये जातोय अश्वसंचलन. दोन्ही हात उजव्या पायाच्या बाजूला ठेवतोय, पाठीमागचा गुडघा जमिनीवरती टेकत मान वरती घ्यायची आहे. अश्वसंचलन अवस्था. 5 काउंट थांबतोय. 5, 4, 3, 2, 1, 0. आता नमस्कार डोक्यावरती घ्यायचा आहे. हात खेचायचे आहेत नजरवरच्या दिशेने. अर्धचंद्रासन. 5, 4, 3, 2, 1, 0. याच्यानंतर पुढचं आसन, पाठीमागचा गुडघा थोडासा वरती उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. अंजलीयासन. 5, 4, 3, 2, 1, 0. आता रिव्हर्स जातोय, परत गुडघा जमिनीवरती. अर्धचंद्रासन. 5, 4, 3, 2, 1, 0. दोन्ही हात समोरच्या पायाजवळ घेवत मानवरती अश्वसंचलन. 5, 4, 3, 2, 1, 0. पाठीमागचा गुडघावरती उचला, उजवा हात उजव्या मांडीवरती घेत डावा हात कानाला लावत पार्श्वकोणासन. 5, 4, 3, 2, 1, 0. थोडंसं वरती येत हात खांद्याच्या रेषेत विरासन. 5, 4, 3, 2, 1, 0. आता दोन्ही गुडघे सरळ करायचे. उजवा हात उजव्या पायाच्या समोर, डावा हात वरती, हात खांद्याच्या रेषेत. 5, 4, 3, 2, 1, 0. सावकाश 12ला आपण दोन्ही पाय जवळ घेत मोजतो. एक आवर्तन सावकाश आपण उजव्या पायाने केलेलं आहे. सेम हेच आवर्तन डाव्या पायाने देखील आपण करतोय. ते एक स्थिती बदल आपण उजव्या पायाने घेतोय, एक जे आहे आवर्तन डाव्याने घेतोय. डाव्याने देखील आपण टप्प्याटप्प्यानेच घेतोय. प्रत्येक स्थितीमध्ये आपण काही काउंट थांबणार. पुन्हा मॅटच्या उजवीकडे आलेलो आहे. इथे एकला आपल्याला सावकाश डावा पाय बाजूला घ्यायचा आहे. डावा पाय फिरवत हात खांद्याच्या रेषेत घेणार. शरीर थोडंसं डावीकडे खेचत डावा हात डाव्या पायाच्या समोर, उजवा हात वरती त्रिकोणासन. 5 काउंट थांबतोय. 5, 4, 3, 2, 1, 0. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, डावा गुडघा बेंड, विरासन. 5, 4, 3, 2, 1, 0. आता डावा हात मांडीवरती, उजवा हात कानाला लागून पार्श्वकोणासन. 5, 4, 3, 2, 1, 0. सावकाश दोन्ही हात डाव्या पायाच्या शेजारी, पाठीमागचा उजवा गुडघा जमिनीवरती, मानवरती अश्वसंचलन.
5, 4, 3, 2, 1, 0. नमस्कार डोक्यावरती घेत अर्धचंद्रासन. 5, 4, 3, 2, 1, 0. पाठीमागचा गुडघावरती उचलत अंजलीयासन. 5, 4, 3, 2, 1, 0. रिव्हर्स जातोय, पुन्हा अर्धचंद्रासन. 5, 4, 3, 2, 1, 0. अश्वसंचलन. 5, 4, 3, 2, 1, 0. पाठीमागचा गुडघा उचलत पार्श्वकोणासन. 5, 4, 3, 2, 1, 0. थोडंसं वरती येत विरासन. 5, 4, 3, 2, 1, 0. पाय सरळ करत त्रिकोणासन. 5, 4, 3, 2, 1, 0. 12ला दोन्ही पाय जवळ घेत मूळ स्थिती. याच्यानंतर आपण तिसरा जो टप्पा आहे ज्याच्यामध्ये कंटिन्युअसली आपल्याला कसे करायचे आहेत, विशिष्ट फ्लोमध्ये आपण कशा पद्धतीने करायचे आहेत ते बघतोय. इथे कुठल्याही स्थितीमध्ये आता थांबणार नाही. सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे एका आसनामधून दुसऱ्या आसनामध्ये, दुसऱ्यामधून तिसऱ्यामध्ये, एका पाठोपाठ एक आपण लगेच जाणार आहोत. याचे आपण देखील 4 आवर्तने करणार आहोत. सुरुवातीला उजव्या पायाने पहिलं आवर्तन, एकला उजवा पाय बाजूला घेत त्रिकोणासन 1, 2ला विरासन 2, 3ला पार्श्वकोणासन 3, 4ला अश्वसंचलन 4, 5ला अर्धचंद्रासन 5, 6ला अंजलीयासन 6, 7ला पुन्हा अर्धचंद्रासन 7, 8ला अश्वसंचलन 8, 9ला पार्श्वकोणासन 9, 10ला विरासन 10, 11ला त्रिकोणासन 11, 12ला मूळ स्थिती. पुढचं आवर्तन दुसरं डाव्या पायाने, मागच्या उजवीकडे स्टार्ट. एकला डावा पाय बाजूला घेत त्रिकोणासन 1, 2ला विरासन 2, 3ला पार्श्वकोणासन 3, 4ला अश्वसंचलन 4, 5ला अर्धचंद्रासन 5, 6ला अंजलीयासन 6, 7ला पुन्हा अर्धचंद्रासन 7, 8ला अश्वसंचलन 8, 9ला पार्श्वकोणासन 9, 10ला विरासन 10, 11ला त्रिकोणासन 11, 12ला मूळ स्थिती. तिसरं आवर्तन पुन्हा उजव्या पायाने मागच्या डावीकडे सावधान स्थिती, तयार. सुरुवात करतोय उजवा पाय बाजूला, हात खांद्याच्या रेषेत घेत एकला त्रिकोणासन 1, दोनला विरासन 2, तीनला पार्श्वकोणासन 3, चारला अश्वसंचलन 4, पाचला अर्धचंद्रासन 5, सहाला अंजलीयासन 6, सातला पुन्हा अर्धचंद्रासन 7, आठला अश्वसंचलन 8, नऊला पार्श्वकोणासन 9, दहाला विरासन 10, अकराला त्रिकोणासन 11, बाराला मूळ स्थिती. शेवटचं चौथं आवर्तन डाव्या पायाने घेतोय. पुन्हा सावधान स्थिती. एकला डावा पाय बाजूला घेत त्रिकोणासन 1, दोनला विरासन 2, तीनला पार्श्वकोणासन 3, चारला अश्वसंचलन 4, पाचला अर्धचंद्रासन 5, सहाला अंजलीयासन 6, सातला पुन्हा अर्धचंद्रासन 7, आठला अश्वसंचलन 8, नऊला पार्श्वकोणासन 9, दहाला विरासन 10, अकराला त्रिकोणासन 11, बाराला मूळ स्थिती. ओके, हा साखळी आसनाचा आपण आज एक प्रकार बघितला, ज्याच्यामध्ये आपण 6 आसने विशिष्ट फ्लोमध्ये केलेले आहेत. दंडस्थिती, बैठक स्थिती या पद्धतीने याच्यामध्ये साखळी आसनांचा हा क्रम होता. याच पद्धतीने विविध अजून वेगवेगळ्या आसनांना आपण एकत्रित करून विशिष्ट असा क्रम असतो, त्याचे देखील व्हिडिओ तुम्हाला हळूहळू मिळतील. या आसनांचा तुम्ही या साखळी आसनांचा जेव्हा सराव करणार, ज्याच्यामध्ये कमी वेळामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने व्यायाम जो आहे किंवा आसनांचा सराव करणं थोडंसं शक्य होऊन जाईल. सुरुवातीला प्रॅक्टिस करत असताना आपण दाखवल्याप्रमाणे पहिला दुसरा जो टप्पा होता ज्याच्यामध्ये आपण थांबून थांबून करतोय, नवीन असताना तो फ्लो जो आहे, आसनांचा क्रम जो आहे तो समजावा यासाठी थांबून प्रत्येक स्थिती बदल करा. 4 ते 5 दिवसात त्याच्या पद्धतीने सराव झाल्यानंतर शेवटी आपण जे 4 प्रकार घेतले ज्याच्यामध्ये कंटिन्यू आपण फ्लो होता, एकानंतर दुसऱ्या आसनामध्ये, दुसऱ्यामधून तिसऱ्यामध्ये जात होतो, त्या पद्धतीने तुम्ही सराव करू शकता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने आपण पुढचा जो काही साखळी आसनाचा प्रकार आहे तो समजून घेणार आहोत. तोपर्यंत.